महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान हे वीस तारखेला होणार आहे आणि प्रत्येक जण आपापल्या प्रचारामध्ये एकदम मग्न आहे. अशाच प्रकारे आपल्या महायुतीचे उमेदवार आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रचारात या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाची बैठक झाली आणि आता आपल्यासोबत वसमत विधानसभेतील राजापूर या ठिकाणी या ठिकाणून काही नागरिक या ठिकाणी आलेत. दादा, या ठिकाणी येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, तीन तीन उमेदवार उभे आहेत. कसं वाटतंय आपल्याला राजूभैया नवघरे यांचं काम कसं वाटतंय, काय वाटतंय?
राजू भैयानं सध्या लय काम केलं आमचं. बौद्ध गौतम बुद्धाची मूर्ती दिली एक, आम्हाला माग पंढरपूरला नेलं, आता नागपूरला नेलं. आता किती करावं राजू भैयानं काम?
माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर हे वी दहा वर्ष आमदार होते वसमत विधानसभेत, त्याच्यानंतर भैयानं पाच वर्ष सेवा केली. कसं दोघांपैकी कोण चांगलं वाटतंय, काय वाटतं?
राजू भैयाच बरा आहे तो सध्या पाहिजे. हा हा हा
अहो त्या दांडेगावकराला काय करता, ऊसाचं बोनस दिलं नाही की आम्हाला, ऊसाचं बोनस आमचं घामाचं दिलं नाही, काय करता त्याला? आम्हाला त्यानं महादेव दाखिला, पंढरपूर दाखिला, नागपूर दाखिलं, आम्हाला मूर्त दिली, जागा दिली, व्यवहारला पैसे दिले, मातंग समाजाच्या जागा नव्हती त्याला पैसे दिले. अजून काय द्यावं त्यानं? डोळ्याचे ऑपरेशन केले.
नाही, ऑपरेशन बखल केले हो, मग सुद्धा ऑपरेशन केलं राजू भैयानं.
हा मग
त्या याला
दहा दहा हजार ऑक्सिजन झालेले, दहा दहा हजार निधी दिला, मदत केली त्यानं.
त्या.
अजून एवढं केलं सहकार.
काय वाटतंय दादा, या ठिकाणी आपण सामाजिक न्याय विभागाची बैठक झाली, कसं वाटतंय राजूभाईचं काम कसं वाटतंय?
या ठिकाणी आम्हाला
प्रसिद्ध प्रतिसाद तर राजूभाईला खूप आहे आमच्या गावातून पण, पण त्यासोबत भयानक काम तो चांगल्या प्रकारे केलं जाईल, पण त्या भयासोबत आमच्या गावचे हे <clears throat> Sanjay चिंतारे यांचा पण आम्हाला यांचा आम्हाला खूप हा आमचा यांना खूप सपोर्ट आहे आणि यांच्यामुळे आम्ही यावेळेस भयालाच मतदान करणार.
मार्केट कमिटी सभापती मेंबर.
गेल्या वर्षी पण भयालाच मतदान केलं होतं आणि यावेळेस पण भयालाच मतदान करणार आहे. ते भयानक का, कामं खूप केली, गावात मूर्ती आणली, पुन्हा आणखीन <clears throat> काही निधी दिला, पुन्हा मातंग सभा स्मशानभूमी दिली, मातंग समाजाला जागा दिली समाज समाजगृहासाठी.
रस्ते, स्मशानभूमी दोन्ही पण समाजात.
तसं भैया जसं काम करतात तसेच त्या, त्यांच्या प्रकारे हे आमचे जे कार्यकर्ते संजय चिंतारे यांना पण आमचा खूप सपोर्ट आहे इथून आणि यांच्यामुळे आम्ही भैयाच्या पाठीमागं आहोत.
धन्यवाद दादा. या ठिकाणी असंख्य या ठिकाणी बौद्ध उपासक या सभेला आहे. काय दादा, कसं वाटतंय भैयाचं काम कसं वाटतंय, काय सांगणार?
भैयाचं काम असं अप्रतिम आहे की त्याची समजा आपण हेच करू नये की म्हणजे इतकं काम तुलनाच करत आहे कोणत्याच बाकीचे नेते आहेत ना आतापर्यंत झालेले, दांडेगावकर झाले, जयप्रकाश मुंदडा साहेब झाले, त्यांनी आतापर्यंत एकही लग्न करून दाखवलं नाही आणि कोणतं सामाजिक कार्य सुद्धा करून दाखवलं नाही. दाखवलं का? दाखवलंच नाही. ते काम आमच्या आमदार व्हायच्या अगोदर भयानं करून दाखवलेलं आहे. कारण आमदार व्हायच्या अगोदर भयानं बरेच अशा मुलींचे लग्न केले, जे गरीबाला लग्न घडत नव्हते करायला, ते सर्व लग्न भयानं मेळावे घेऊ घेऊ दोन तीन वर्ष असे लग्न केले. भैया भैयाचं काम म्हणजे असं या तालुक्यामध्ये कोणीही करू शकत नाही भैया इतकं काम. आणि इथून भैया आमदार झाले ना अजून याच्यापेक्षा किती विकास करतील वसमत तालुक्याचा या असं, कारण असं आपल्याला सांगता येतच नाही.
कारण आमच्या गावामध्ये कसं आहे, टोटल म्हणजे असा एक रोड नव्हता, पाणी नव्हतं. आमच्या विहारामध्ये मूर्ती अशी एक लाख तीस हजार रुपये देऊन आम्हाला मूर्ती आणून दिली भैयानं. आमच्या गावामध्ये मातंग समाजासाठी आतापर्यंत जागा म्हणजे उपलब्धच नव्हती, म्हणजे यांची जयंती करायला कुठेच जागा नव्हती. ते भैयानं नेट अशी जागेवर आम्हाला एकावन्न हजार रुपये देऊन ती जागा उपलब्ध करून दिली. आर्थिक म- आ- अ, सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं एकावन्न हजार रुपये देऊन अशी जागा उपलब्ध करून दिली त्यांनी. असं भैयाचं काम असं अप्रतिम आहे.
राजापूर मधली बौद्ध मंडळी सरी भैयाच्या मागे आहे.
हो, आणि आणि मी अशी ग्वाही देतो की आमच्या बौद्ध आणि मातंग समाजा मतदा मतदान टोटल वन साइड असं भैयालाच पडणार, म्हणजे अशी आमच्याकडून ग्वाही ग्वाही आहे. आम्ही एकही मतदान असं दुसरीकडे जाऊ देणार नाही.
धन्यवाद. हे होते राजापूर येथील अ, मंडळी. या ठिकाणी जे भैयानं राजापूर येथे जे विकास कामं केली त्या विकास कामाच्या मोदल्यामध्ये येणाऱ्या वीस तारखेला आम्ही भैयाशिवाय कोणालाही मतदान करणार नाही, असं ठाम या राजापूर येथील अ, मंडळीने सांगितलेले. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज येडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.